नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
हंगरगा येथील मृत ग्रामपंचायत कर्मचारी बालाजी माधव जाधव यांच्या वारसांना दोन हजार सोळापासून त्यांच्या मृत्यूपर्यंतचा राहणीमान भत्ता आणि आठ पॉईंट तेहतीस टक्के जी पी एफ, ग्रामपंचायतचा हिस्सा आणि पगार हिस्सा त्यांच्या पत्नीला तात्काळ धनादेशाच्या स्वरूपात देण्यात यावा आणि ग्रामपंचायत आणि सरकारी पातळीवर देखील आर्थिक मदत देण्यात यावी, यासाठी निलंगा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांनी पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केले. यावेळी तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निलंगा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी पुढील पंधरा दिवसात अपघात विमा काढण्यात यावा. ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना सायकली आणि सुरक्षा किट प्रदान करण्यात यावे. तालुक्यात हंगरगा शिर्शी येथे एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. बालाजी जाधव हे पाणी पुरवठ्याची मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. ते ओढ्यात वाहून गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. बालाजी जाधव यांचा दोन हजार सोळा ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंतचा राहणीमान भत्ता, पगारातील फरक, जी पी एफ आठ पॉईंट तेहतीस टक्के, ग्रामपंचायतीचा पगार हिस्सा पुढील पंधरा दिवसात त्यांच्या पत्नीला धनादेशाच्या स्वरूपात देण्यात यावा आणि ग्रामपंचायत आणि सरकारी पातळीवर आर्थिक मदत देखील देण्यात यावी, यासह विविध मागण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन केले. विशेष म्हणजे मयत बालाजी जाधव हे अवघ्या तीस वर्षाचे होते. त्यांना लहान लहान मुले आहेत. त्यांच्या कुटुंबावर मोठे आर्थिक संकट निर्माण झाले आहे. त्यासाठी त्यांच्या मुलांच्या पुढील शिक्षणाचा खर्च कसा करायचा? घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व मुले आहेत. त्यांच्यावर मोठे डोंगर कोसळले आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेत घेऊन त्यांच्या कुटुंबाचा उद्धार करण्यात यावा, अशी मागणी करण्यात येत आहे. यावेळी सरपंच संघटना व ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीने त्यांना आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले आहे. सरकारी निर्णय प्रशासनाने किंवा ग्रामपंचायतीने अंमलात आणला असता तर आज मृत कर्मचारी बालाजी माधव जाधव यांना पंधरा लाख रुपयांची आर्थिक मदत मिळाली असती आणि त्यांच्या वारसांना ती मिळाली असती.
मी मांजवळग्याचा बिनविरोध सरपंच आहे. तरी कर्मचारी हंगरगा येथील मयत ग्रामपंचायत कर्मचारी बालाजी महादेव जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या कर्मचाऱ्याच्या मागे आम्ही पूर्ण स्टाफ, सरपंच संघटना आणि टोटल त्यांच्या मागे आहे. आणि विशेष म्हणजे सांगू इच्छितो की आमचे कर्मचारी चोवीस तास ऑन ड्युटीवर आहेत. त्यांना पे पेमेंट नाही, सहा सहा महिने पेमेंट होत नाही, तरी पण ते बिचारे येणारात काम करत असतात. कुठलीही संघटना मोठी असताना, उदाहरणार्थ धीरूभाई अंबानी किंवा ही मोठे जे लोक झाले, कामगाराशिवाय संघटना कुठलीही मोठी होत नाही. उदाहरणार्थ जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, याच्यातील कर्मचाऱ्यावर अवलंबून ती संघटना असते. त्यासाठी कर्मचारी येळणारात अहोरात्र चोवीस तास लढतात. अशा दुर्दैवी घटनेमध्ये हा कर्मचारी गावाला पाणी तर द्यावं लागेल तुम्हाला, पाऊस आला ना काही झालं, दुष्काळ पडला ना काही झालं तरी कर्मचाऱ्याला कुठूनही पाणी द्यावं लागेल. तरी पूरस्थिती भयानक असल्यामुळं आमचा कर्तव्यदक्ष कर्मचारी निव्वळ कमी वयाचा असल्यामुळं तरी ते कर्तव्य बजावत असताना त्याचा दुर्दैव पाण्यात वाहून मृत्यू झालेला आहे. त्या कुटुंबाच्या मागे सर्व निलंगा तालुक्याचे सर्व कर्मचारी संघटना पाठीशी उभे राहावे असे एक मी सरपंच म्हणून त्यांना विनंती करतो. हा आता आता कालच बातमी मला समजले, काल ट्रेनिंगमध्ये होतो मी, तरी पण मला स संध्याकाळी उशिरा बातमी समजली, तरी पण मी आज आज सकाळी दहा वाजल्यापासून निलंगा पंचायत समितीमध्ये हजर आहे. माझे कर्मचारी बी आहेत, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. करूत की जरूर करू, त्याला आपण चर्चा करून का फुल फुलाची पाकळी सगळ्या संघटनेने आवाहन करतो. जिल्हा प आपलं पंचायत समितीमध्ये जे अधिकारी असतील किंवा जिल्हा परिषद जे अधिकारी असतील त्यांचं बी कर्तव्य आहे, आमचं बी कर्तव्य आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती मोठे अधिकारी असतील किंवा मी सरपंच जरी असेल तरी सर्वांनी जे जमल तसं त्या परीने त्या कुटुंबाला मदत सहकार्य केलं पाहिजे, मी असं आवाहन करतो.
तर काल अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमचा सहकारी बालाजी माधव जाधव हा ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी शिर्शी हंगरगा येथील होता. तो पाणी पुरवठा चालू करण्यासाठी विहिरीवर गेला असता दुर्दैवानं पाय घसरून तो वड्यामध्ये पडला आणि मरण पावला. त्यामुळे आज आम्ही इथं एक दिवसीय कामबंद आंदोलन केलेलं आहे व आमच्या अशा मागण्या आहेत की लवकरात लवकर शासन स्तरावरून व ग्रामपंचायत स्तरावरून बालाजी माधव जाधव या कर्मचाऱ्याच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी व अनुकंपाखाली त्यांच्या घरच्यांना नोकरी मिळण्यात देण्यात यावी. तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अपघाती विमा उतरवून घेण्यात यावा व शासन स्तरावरील फरकाची रक्कम, जे पी एफची रक्कम व ग्रामपंचायत स्तरावरील राहणीमान भत्त्याची रक्कम लवकरात लवकर सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी. आणि त्या बालाजी जाधव या कर्मचाऱ्यांवर अतिशय अन्याय झालेला आहे, त्यामुळं सर्व आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी आज एक दिवसीय कामबंद आंदोलन करून इथं बसलेलो आहोत. आतापर्यंत तर नाही, पण आम्ही आज माननीय गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन देण्यात देणार आहोत. तसेच माननीय तहसीलदार साहेबांना देखील आम्ही आज निवेदन देणार आहोत आणि लवकरात लवकर आम्ही आमच्या पद्धतीनं सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांना कसं मदत करता येईल हे आम्ही आज ह्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना तसेच शासनाला आज आम्ही हे करणार आहोत. सर, आमच्याकडे आतापर्यंत सुरक्षा कवच नाही आहे, ते पण आम्ही आता मान्य गटविकास अधिकारी साहेबांना मागणी करणार आहोत की आजपर्यंत आम्हाला सुरक्षा किट अ, ग्रामपंचायतकडून पुरवठा करण्यात आलेली नाही. तर या माध्यमातून अ, आम्ही असं गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत की सर्व ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना सायकल, मार्तुल, पक्कड, बूट असं सर्व सुरक्षा किट अ, त्यांनी पुरवठा करून द्यावी व सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर अ, मदत करावी ही विनंती करतो. सर, शासनाकडून आतापर्यंत कुठल्याही कर्मचाऱ्याचा ग्रामपंचायत अपघाती विमा उतरवण्यात आलेला नाही. त्यामुळे अतिशय ही आजकाल जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच्यामुळं आज त्यांचं कुटुंब जे आहे बालाजी जाधव, त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची आहे आणि अतिशय दुर्दैवी घटना घडल्यामुळं आज त्यांचा अपघाती विमा नसल्यामुळं आज त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर बालाजी माधव जाधव यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात यावी ही विनंती करतो सर. नाही सर, आतापर्यंत आम्हाला असं कुठ काही समजलं नाही की ग्रामपंचायतीने त्यांना आर्थिक मदत केलेली आहे.